मंगरुळपीर तालुक्यातल्या वांजा गावालगत शेत शिवारात वसंत ऋतू येताच पळसाची झाडं बहरू लागतात आणि लाल रंगाची चादर पांघरून जंगल सगळ्यांचं लक्ष वेधून घेऊ लागतं. आत्ताही या परिसरात एक दुर्मिळ असलेला पिवळा पळस बहरलेला पाहायला मिळतोय. या दुर्मिळ पळसाच्या फुलांचा औषधांसाठी वापर होत असल्याने या पळसाला फार महत्त्व आहे. वसंत ऋतूत हे झाड सर्वांचं लक्ष वेधून घेतं. एरवी केशरी रंगाची भरगच्च फुलं लागलेली पळसाची झाडं आपल्यासाठी परिचयाची आहेत. पण मंगरुळपीर तालुक्यातल्या वानोजा गावालगत अभयारण्यात समृद्धी महामार्गाजवळ एक पिवळं पळस आढळून आलंय. वाशिम जिल्ह्यातला मंगरुळपीर तालुका, मंगरुळपीर तालुक्यात काटेपूर्ण अभयारण्य. या अभयारण्याच्या तोंडावर आणि समृद्धी महामार्गाजवळ असलेल्या शेत शिवारात हा पिवळा पळस बहरलेला आहे. हा दुर्मिळ जातीतला पळस मानला जातो. याला वनस्पतीशास्त्रात, आयुर्वेदात मोठं महत्त्व आहे.
नमस्कार. या झाडाला याच्या आपल्या इंग्लिशमध्ये आपण yellow flame of the forest असं म्हणतो आणि याला वनस्पतीशास्त्राच्या भाषेमध्ये बुटिया मोनोस्पर्मा असं म्हणलं जातं. हे एक रेअर प्लांट म्हणून ओळखलं जातं. याला एंडेंजर्ड स्पेसीच्या यादीमध्ये भारत सरकारनं टाकलेलं आहे आणि हे अतिशय औषधीकारक गुणधर्म असल्यामुळे याला वनस्पतीचा राजा असं संबोधलं जातं. आणि याला आयुर्वेदामध्ये विशेष महत्त्व आहे. काही अशा दुर्धर आजारावर, उदाहरणार्थ रक्तदाब, मधुमेह, त्यानंतर पोटाचे विविध आजार, त्याच्यानंतर स्त्रियामधील मासिक पाळीचे आजार, नपुसकत्व अशा विविध आजारावर याचा मुळापासून तर याच्या फुलापर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये काय केला जातो, वापर केला जातो. आयुर्वेदामध्ये त्याचा वापर कसा करायचा याविषयी ही डिटेल अशी माहिती दिलेली आहे.
पिवळा पळस हा अत्यंत दुर्मिळ पळसामध्ये गणला जातो. औषधांसाठी या फुलांचा उपयोग केला जातो. पिवळ्या पळसाच्या झाडाबद्दल सर्वांनाच आकर्षण आहे. या पळसाबद्दल वनस्पती शास्त्रज्ञांचं असं मत आहे की हा सगळा अल्बेनिझमचा प्रकार आहे. यामध्ये वनस्पतीतल्या रंगद्रव्यात बदल होतो. एरवी केशरी भगव्या रंगाचं आढळणारं पळस पिवळ्या रंगाचं आढळतं. हा एक अल्बेनिझमचाच प्रकार आहे असं तज्ज्ञांचं मत आहे.
मैं आपको आज पीले पलस के बारे में कुछ माहिती देना चाहती हूँ। इस पेड़ की एक विशेषता है, इसके फूलों का सीज़न जनरली वसंत ऋतु यानी होली के दरमियान ही होता है। इस पेड़ में अपने आप में एक गुणवत्ता होती है कि ये अपने आप को अलग अलग कलर में ढाल लेता है। जैसे कि बेसिकली नारंगी कलर का होता है, ये कभी पीले कलर में भी पाया जाता है, कहीं ये सफ़ेद कलर में भी पाया जाता है, कोई जगह ये काले कलर में भी पाया जाता है। विशेषतः काले कलर में मध्य प्रदेश में छिंदवाड़ा वन क्षेत्र में काले कलर का palash पाया जाता है।
वैसे तो इसका प्रजनन बीज से नहीं होता है, अगर बीज से होता तो लोग इसकी खेती भी करते थे, जो कि आज हमारे आयुर्वेद में बहुत महत्वपूर्ण है। इसके हर चीज़ बहुत महत्वपूर्ण है, बीज, जड़, मूल सब कुछ बहुत महत्वपूर्ण है। वैसे इस पेड़ को अपने आप में इसकी ये एक खासियत है कि ये कहीं आप इसकी उत्पत्ति नहीं कर सकते। वैसे होली के समय इसका विशेष महत्व होता है, क्योंकि इसके फूलों की बहार होली के दरमियान ही देखी जाती है। जैसे वृंदावन और मथुरा वृंदावन में होली के समय इसी फूलों को भिगोकर और उसे उबाल कर इसका कलर उपयोग में लाया जाता है।
अतिशय दुर्मिळ असणाऱ्या पिवळ्या पळसाचं संगोपन, संवर्धन आणि संरक्षण होणं आवश्यक आहे. नारंगी रंगाने वसंत ऋतूत फुललेला हा पळस नंतर लाल रंगाने बहरून जातो. पळस फुलांनी बहरलेल्या जंगलांना फ्लेम ऑफ फॉरेस्ट अशी इंग्रजी उपमा दिलेली आहे. पळसाला जसा आकार नाही तसाच त्यांच्या सुंदर फुलांना सुद्धा गंध नाही. पळसाच्या फुलातलं द्रव्य शोधून मध तयार करण्यासाठी मधमाशा तसंच मैनेसह असंख्य पक्षी झाडावर येत असतात.
Palash का पेड़ अपने आप में एक अनोखा पेड़ है। ये अपने आप को क्लाइमेटिक चेंजेस के अनुसार ढाल लेता है। कहीं वैसे तो ये वास्तविक नारंगी कलर का होता है, लेकिन ये क्लाइमेटिक चेंजेस के कारण कहीं सफ़ेद कलर, कहीं काला कलर, कहीं पीले कलर के फूल पाए जाते हैं। तो हाल ही में वाशिम ज़िले के काटेपूर्णा जंगल में एक पीला कलर का palash का पेड़ देखने को मिलता है। तो ये पीला कलर अपने आप में इसलिए अनोखा है कि इसके कोई बीजारोपण नहीं होता। ये पीले कलर, सफ़ेद कलर का हम उगा नहीं सकते, ये वास्तविक नारंगी कलर का ही होता है। तो नारंगी अगर ऐसा होता तो हम अलग-अलग कलर के पेड़ उगा सकते थे।
लाल नारंगी रंगाचा पळस सर्वत्र आढळून येतो, पण पिवळा आणि पांढऱ्या रंगाचा दुर्मिळ पळस हा फक्त विदर्भातल्या मोजक्या ठिकाणीच आढळून येतो. काळ्या रंगाचा पळस सुद्धा मध्य प्रदेशातल्या छिंदवाडा जिल्ह्यातल्या शिवणी अभयारण्यात आढळून येतो, असं काही प्रवास वर्णनातून दिसून आलंय. पिवळ्या पळसाबद्दल अद्यापपर्यंत कोणतंही संशोधन झालेलं नाही. लाल नारंगी पळसाबद्दल आयुर्वेद शास्त्रात अभ्यास झालेला दिसतो, पण आता पिवळ्या आणि पांढऱ्या पळसाच्या झाडाचं संवर्धन आणि त्यावर संशोधन होणं आवश्यक असल्याचं पर्यावरण प्रेमी सांगतात. त्यामुळे त्याचे आणखीन गुणधर्म आपल्याला समजायला मदत होईल आणि आणखीन आजारांसाठी औषध शोधणंही सोपं जाईल असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. वाशिमहून अमोल ठाकूर रघुवंशी, lokmat.com.